वाशी येथील नवी मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयात मृतदेह चांगल्या कपड्यात गुंडाळण्यासाठी 2000 रुपयांची लाच मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याप्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने रुग्णालय प्रशासनाला जाब विचारत आक्रमक पवित्रा घेतला. मनसे कार्यकर्त्यांनी रुग्णालय अधीक्षकांचा मांजरपाट कपड्याने सत्कार करत संताप व्यक्त केला. प्रकरणानुसार आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केलेल्या एका मुलीच्या कुटुंबियांकडून शवागारातील कर्मचाऱ्याने लाच मागितली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. मनसेने रुग्णालय अधीक्षकांच्या कार्यालयात धाक देत या प्रकरणी तातडीने कारवाईची मागणी केली. पक्षाने संबंधित कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करावा, कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावे आणि रुग्णालय अधीक्षकांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी लावून धरली आहे.
वाशीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे रुग्णालय आहे, तिथे काल संध्याकाळी असा एक प्रकार घडण्यात आला आहे की 23 वर्षाच्या मुलीचे बॉडी आणण्यात आली होती आणि PMसाठी आणण्यात आली होती. तर कर्मचाऱ्यांनी तिला असं सांगण्यात आलं की तिच्या नातेवाईकांना असं सांगण्यात आलं की 2-2.5 हजार रुपये तुम्ही आम्हाला द्या, तर तिची बॉडी आम्ही व्यवस्थितपणे कव्हर करून देऊ, पॅक करून देऊ. आणि ते पैसे घेताना व्हिडिओही व्हायरल झाला आहे. या घटनेची तक्रार आम्ही महानगरपालिकेचे जे डीन आहेत राजेश म्हात्रे MS त्यांना आम्ही केली आहे. त्यांनी आमच्या पत्राद्वारे असं आश्वासन दिलं आहे की जे पण कंत्राटदार आहेत आणि जे पण कर्मचारी आहेत त्यांच्यावर FIR करू आणि जे कंत्राटदार आहेत त्यांचं कंत्राट आम्ही डिक्लाइन करू किंवा त्यांचं कॅन्सल करू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
नागरिकांमध्ये या घटनेबाबत तीव्र संताप व्यक्त होत असून रुग्णालय प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मनसेने या प्रकरणी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले असून दोषींवर कठोर कारवाई होईल असा इशारा दिला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.